Jai Kisaan Fertifit grape special विद्राव्य खते.
होय, झुआरी फार्म हबने द्राक्षाच्या शेतीसाठी ही तयार केली आहेत. यांचे आहेत तीन प्रकार, ज्यांचा वापर एप्रिल व ऑक्टोबर छाटणीमध्ये पिकांच्या अवस्थेनुसार विविध टप्प्यांमध्ये केला जातो.
यांची वैशिष्ट्ये काय?
यांच्यामध्ये एनपीकेच्या सोबत आहेत सल्फर, झिंक, आयर्न आणि बोरॉन, जे रोपांना बनवतात निरोगी. ही आधुनिक तंत्रज्ञानाने उच्च प्रतीचा कच्चा माल वापरून तयार केली जातात, जो यांना पाण्यामध्ये शंभर टक्के विद्राव्य बनवतो, ज्यामुळे ड्रीप पाईप चोकअप होण्याचा धोका कमी होतो. फर्टिफिट ग्रेप स्पेशल मध्ये सोडियम, क्लोराईड आणि हेवी मेटल्सचं प्रमाण अत्यंत कमी आहे. या खतांचा सामू पीएच कमी असल्यामुळे ही खते आम्लधर्मीय आहेत. परिणामी वनस्पतींसाठी अन्नद्रव्यांची उपलब्धता वाढते. हे विभिन्न खतांच्या वापरापासून सुटका करते.
उत्तम.
अत्युत्तम.
सर्वोत्तम. Jai Kisaan Fertifit grape special आहेत सर्वांपेक्षा खास.
द्राक्षांमध्ये आणते गोडी हमखास.